श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं आपल्या किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. पावसाच्या दिवसात मुलांनी जर बाहेरचं खायला मागितलं ना तर माझ्या अंगावर अक्षरशः काटे उभे राहतात. मग मी काय माझ्या मुलांसाठी छान असं घरीच masala sandwitch बनवलं होतं आणि त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये ना एक मिडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. तो थोडासा भाजून झाला ना की त्याच्यामध्येच मिडियम आकाराची बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकले, अर्धी काकडी चिरून टाकले आणि एक असा मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकला आहे. त्यांना छान असं एकजीव करून घेतलं. नंतर आपण आता त्याच्यामध्ये इथे ॲड करतोय आलं, लसूण आणि मिरचीची खलबत्त्यामध्ये बारीक कुटलेलं आहे ना ती पेस्ट. तर मी 3-4 दिवसाची एकदम ही पेस्ट बनवून ठेवते. नंतर आपण थोडीशी टाकलेली आहे हळद, थोडासा चाट मसाला आणि थोडासा गरम मसाला आणि ह्या सगळ्या मसाल्यांना भाजीबरोबर छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे पाव चम्मच काळी मिरी पूड टाकले आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय 2 असे मिडियम आकाराचे शिजवून बारीक चिरून घेतलेले बटाटे आणि बटाटे भाजीबरोबर छान असे एकजीव केल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण ह्या सगळ्या भाज्या त्या मस्त अशा एकजीव करून घ्यायच्या आणि त्याच्यात आपण थोडासा सॉस टाकतोय. सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपली भाजी आहे ना इथे मस्त अशी रेडी आहे. आता इथे मी 2 ब्रेडचे स्लाईस घेतलेत, त्यांना ग्रीन चटणी आणि हे आपण बटर लावून घेणार आहोत. ही ग्रीन चटणी ती मी आधीच बनवून ठेवली होती. तर मी ना स्लाईसवाले नॉर्मली sandwitch नाही बनवत, कारण काय होतं मुलं ना ते काकडी, बटाटा किंवा ज्या काही भाज्या असतील ना त्याचे स्लाईस काढून टाकतात आणि मग फक्त ब्रेड खातात. म्हणून मी काय करते, सगळ्या भाज्या एकत्र करून त्यांची असे स्मॅश केलेली भाजी, मसाला भाजी बनवते आणि त्याचं छान असं sandwitch बनवते. त्याच्यामुळे काय होतं ना, मुलांच्याकडून सगळ्या भाज्या पण ह्या खाल्ल्या जातात आणि स्मॅश करून बनवल्यामुळे सगळ्या भाज्यांना सगळे मसाले छान असे लागतात, त्यामुळे ते टेस्टी पण बनते. आता आपण इथे ब्रेडच्यामध्ये ना मस्त अशी बनवलेली भाजी भरली आहे, त्याच्यावरती थोडासा चाट मसाला भुरभुरला आहे, वरून मी थोडंसं बटर आणि ग्रीन चटणी लावून शेव भुरभुरून ही सँडविच आहे ते रेडी केले. याला मी टोस्ट केलं नव्हतं, बाकीचे सगळे sandwitch आहेत ना त्यांना आपण टोस्ट केलेला आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारचं sandwitch बनवून तुमच्या मुलांना देऊ शकता, तुमच्या मुलांना फार आवडेल. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. हे sandwich मी संध्याकाळच्या नाश्त्यासाठी बनवलं होतं. माझी मुलगी झोपेतून उठली होती, तिने फक्त तोंड धुतलं आणि काही न आवडता मस्त अशी ना sandwich खायला बसली होती. तिला पण फार हे sandwich आवडलं. तुम्ही पण आठवणीने लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.